या कार्यस्थळावरती वार्षिक सर्वसाधारण सभेच्या निमित्तानं आम्ही सर्व 42 गावातील मंडळी या कार्यक्रमासाठी आलो होतो. तर आमचा पिंपरखेड गावचा मी उपसरपंच असून आमच्या गावचं बक्षीस घेण्यासाठी आम्ही पुढे चाललो असताना आमच्या 42 गावातील जे राष्ट्रवादी पक्षाचे जे अध्यक्ष आहेत, युवक अध्यक्ष मानसिंग पाचुंदकर यांनी आम्हाला धक्काबुक्की करून शरद बोंबे आणि आम्ही पुढे चाललो असताना माऊली डोमे, शरद बोंबे आम्ही, तर शरद बोंबेला डायरेक्ट संपवण्याची धमकी देऊन आम्हाला गचांडून माझा मोबाईल फोडला. तर आम्ही 42 गावाच्या वतीनं मानसिंग पाचुंदकरचा जाहीर निषेध करतो आणि आमच्या इथून पुढच्या काळामध्ये ज्या ज्या वेळेला मानसिंग पाचुंदकर आमच्या गावामध्ये येईल त्यावेळेला त्यांना आम्ही ह्याच भाषेत उत्तर देऊन, त्यांना धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही एवढी ग्वाही देतो. आणि आम्ही सर्व 42 गावातील मंडळी ही निकम साहेबांच्या पाठीमागे ठाम उभे आहे. आज या यांच्या या कर्तृत्वाचा आम्ही सर्व मंडळी जाहीर निषेध करतो.
आज खरं तर मला वाटतंय आपण सगळे शेतकरी ज्या भावनेने आज कारखान्यावरती आलो होतो, कारखान्याची सर्वसाधारण सभा होती. इथून पाठीमागच्या सगळ्या सभांचा आपल्याला अनुभव होता. सभा शांततेत पार पडत होत्या, प्रत्येक शेतकरी बोलत होता, त्याचं म्हणणं मांडत होता, सभासदांना त्यांचं म्हणणं मांडायचा अधिकार होता. मग नक्की आज असं काय झालं अचानक की तिथं प्री प्लॅन करण्यात आलं, कोणालाही बोलू द्यायचं नाही असं ठरवण्यात आलं आणि अक्षरशः आंबेगाव तालुक्यानं आणि आमच्या शिरूरच्या 42 गावांनी इथं हुकुमशाही बघितली कारखान्यावरती. आज याच्या पाठीमागे एक कारण आहे की काहीतरी इथं गौड बंगाल कारखान्यामध्ये शिजतंय आणि ते गौड बंगाल चेअरमन साहेबांनी कारखान्यावरती काम केलेलं असल्यामुळे ते लोकांसमोर येईल एक अनामिक भीती सत्ताधीशांच्या मनामध्ये असावी आणि तीच भीती, त्या भीतीपोटी त्यांनी गुंड आणून ही सभा उधळून लावण्याचा प्रयत्न केला. खर तर सगळ्या शेतकऱ्यांच्या वतीनं आपण सर्वांनी याचा निषेध केला पाहिजे आणि या प्रकाराची जागा आपण विद्यमान सत्ताधीशांना दाखवली पाहिजे. आणि बघा,
कारखान्याच्या वार्षिक सर्वसाधारण सभेच्या निमित्तानं उपस्थित झालेलो होतो. गेले 24 वर्ष कारखान्याचे हंगाम झाले, ही 28वी सभा, परंतु आजपर्यंतच्या इतिहासामध्ये असं कधी घडलं नाही. तो प्रसंग प्रत्येकाच्या मोबाईलमध्ये टिपलेला आहे, सगळ्या पत्रकारांच्या देखील चॅनेलमध्ये सगळं शूटिंग आहे. की ही सभा ऊस उत्पादकांची होती, शेतकऱ्यांची होती, सभासदांची होती का भाड्याने आणलेल्या MIDCतील गुंडांची होती, हा खरा प्रश्न आज सर्वांना त्या ठिकाणी पडलेला आहे. सगळ्यांना तुमच्या देखील रेकॉर्डला शूटिंगमध्ये कोण सभेला आहे, कोण नाही, कोण काय, सभा कारखान्याची आणि घोषणा व्यक्तीच्या आणि पक्षाच्या त्या ठिकाणी दिल्या जातात, याचा प्रथमतः मी निषेध त्या ठिकाणी करतो. ज्यावेळी कार्यकारी संचालक यांनी सांगितलं की अध्यक्षांनी सांगितलं की रितसर सभेचं कामकाजाला सुरुवात होईल, कार्यकारी संचालक म्हटले मी सभेची नोटीस वाचून दाखवतो. नोटीस वाचून दाखवत असतानाच जे अगोदरच 4-5 दिवसापासून इथं प्लॅनिंग चाललं होतं मंत्र्यांच्या समेत की कशा पद्धतीनं सभा हँडल करायची आणि लोकांना बोलून द्यायचं नाही, आपण सांगू त्याच पद्धतीनं दडपशाही करायची. आणि त्यानुसार त्यांनी प्लॅनिंग करून अगोदरच त्या ठिकाणी बसले खुर्च्यांवरती, पत्रकारांना देखील बसून देत नव्हते, शूट करून देत नव्हते. तुम्हाला देखील त्या ठिकाणी अनुभव आलेला आहे. आणि म्हणून मोकळ्या जागेमध्ये उत्पादक लोक त्या ठिकाणी बसायला लागली. पोलिसांनी तिथून उचलून त्यांना बाजूला काढायला सुरुवात केली. आणि तदनंतर यांची ज्यावेळी लोक आली, म्हणजे आगमन होतानाच मंत्र्यांचं व्यासपीठाकडे आगमन होतानाच त्यांच्या जय जयकाराच्या घोषणा, याचा आम्ही निषेध करतो. मी ज्यावेळी कार्यकारी संचालकांनी नोटीस वाचून दाखवली त्यावेळी मी सांगितलं की तुम्ही एक नंबरचा विषय जो आहे मागील सभेचं प्रोसिडिंग वाचून कायम करणे, तर म्हटलं तुम्ही ते वाचलं नाहीत, त्यासाठी जायला लागलो की हे सगळे तुम्ही वाचलं पाहिजे. तर तिथं लगेच वरून स्टेजवरती त्यांनी जे गुंड ठेवलेले होते त्यांचे ठेकेदार, त्यांनी लगेच माणसांना अडवायला सुरुवात केली, तुम्ही स्टेजवरती जायचं नाही, तुम्हाला त्या ठिकाणी मारहाण होईल आणि या होईल, तुम्ही अजिबात वर चढू नका. म्हणलं कारखाना कोणाच्या व्यक्तिगत मालकीचा नाही, ही प्रायव्हेट प्रॉपर्टी नाही. ही संस्था ज्यावेळी तोट्यात होती त्याच वेळी देवदत्त निकमनी घरची भाकर खाऊन इथं कारखान्याचा चहा सुद्धा 10 वर्ष
बच्चा बच्चा कहता है.
आणि काटकसर करून आपण 3 वर्षात हा कारखाना अडचणीतून बाहेर काढला. पवार साहेब कृषी मंत्री होते, त्यांनी देखील सवलती चांगल्या प्रकारच्या दिल्या आणि उत्पादकांचा देखील विश्वास मिळाला, ती संस्था आपली बाहेर निघाली. आणि आम्हाला तिथं बोलून द्यायचं नाही, ही कुठली पद्धत? सहकार मंत्री स्टेजवर तिथं बसलेले आहेत आणि त्यांचं सगळं फॅमिलीच होती सगळी आणि बाकीचे सगळे लाभार्थी गँग होते आणि वर यायचंच नाही, बोलायचंच नाही आणि डिक्लेअर करून टाकतात का सभा त्या ठिकाणी संपली.
हे आम्हाला मान्य नाहीत. आमचे विषय जे आम्हाला मांडायचे होते ते कोणालाच सिंगल माणसाला, देवदत्त निकम तर सोडा, पण एका देखील सभासदाला आज त्याचं म्हणणं सभेमध्ये मांडता आलेलं नाही. यांनी यांच्या पद्धतीनं कारखाना सभेच्या अध्यक्षांनी भाषण केलं, बक्षीस वितरण त्या ठिकाणी करून टाकलं आणि सभा त्या ठिकाणी गुंडाळून घेण्यात आली. एवढी काय भीती वाटायचं कारण होतं त्यांना? अशी काय भीती? तुमचं एवढं सगळं पोलीस प्रोटेक्शन मध्ये तुम्ही होता, 200 पोलीस आजच्या सभेकरता बंदोबस्ताला, डीजेच्या गाड्या कशा करता आणल्या होत्या तिथं? म्हणजे एवढं तुम्हाला झेड सुरक्षा व्यवस्था, 200 पोलीस कोणाकरता तुम्ही आणले होते? अरे आम्ही जर चुकीचं काय बोललो असतो, आमचं म्हणणं तर मांडून द्या ना आम्हाला. काय बोललो असतो तर आम्हाला तिथं रोखा ना तुम्ही त्या ठिकाणी, का हा तुमचा संविधानिक त्या ठिकाणी शब्द आहे, तुम्हाला त्या ठिकाणी बोलत नाही. परंतु दडपशाहीनं येऊन त्यामुळे आम्ही निषेध करतो. आमचं म्हणणं असं होतं त्याच्यात की एक नंबरचा विषय जो होता की गेले अनेक वर्ष, दुसरं काय घेते 23-24 लिहिलंय खाली, गेले अनेक वर्ष ज्या शेतकऱ्यांनी कारखान्याला ऊस घातलाय त्यांना सभासदत्व दिलं पाहिजे. त्यांना सभासदत्व गेले 10 वर्ष कोणालाही ऊस उत्पादकाला सभासदत्व देण्यात आलेलं नाही. आपल्या माहितीकरता जे कागदोपत्री 12,500 सभासद दिसतात त्याच्यापैकी जवळपास 20 ते 25% सभासद हे मयत आहेत. खाली फक्त 8 ते 8,500 सभासद आहेत. त्यात वयोवृद्ध किती आहेत, अनेकांच्या वारसाच्या नोंदी नाहीत. म्हणून शासनाने जी मर्यादा ठरवून दिली ते 30,000 सभासद तुम्हाला करता त्या ठिकाणी येतात. जो कारखान्याला ऊस येतो तो आता फक्त आता ह्या वर्षी जो ऊस आलाय हा 11% शेत सभासदांचा ऊस आलेला आहे. बाकी 24% तालुक्यातील बिगर सभासदांचा आहेत आणि 65% ऊस हा इतर तालुक्यातून परिसरामधून आलेला आहे. म्हणजे अशी एकंदर परिस्थिती आहे. त्याचप्रमाणे जवळपास 5,750 लोक जुन्नर आणि शिरूर तालुक्यामधले आहेत, त्यांचे शेअरचे पैसे घेतलेत, परंतु त्यांना सभासदत्व त्या ठिकाणी देण्यात आलेलं नाही. तो विषय होता. त्यानंतर सभासदांचा सामूहिक विमा, आरोग्याचा विमा उतरवण्याचा विषय होता. मीच अध्यक्ष असताना इथं इंग्लिश मीडियमची स्कूल शिक्षण संस्था काढली, कॉलेज चालू केलं. गेल्या वर्षी मी सांगितलं की या तालुक्यामध्ये शिक्षणाच्या सुविधा नाहीत. जे इंजिनिअरिंगचं कॉलेज आहे, पॉलिटेक्निक आहे, ते शासकीय आहे आणि शासकीय याला तुम्हाला माहिती आहे का राज्यातल्या कुठल्याही मुलाला मेरिटवर प्रवेश मिळतो आणि इथली मुलं इंजिनिअरिंग पासून वंचित राहतात. या तालुक्यात फार्मसी नाहीत. तुम्ही पत्रकार आहे आता जुन्नर तालुक्यात, तुम्ही सांगा आता तुमच्या तालुक्यात फार्मसी किती कॉलेज आहेत, इंजिनिअरिंग किती कॉलेज आहेत. 1,500 मुलं या तालुक्यामधून शिरूर आंबेगाव शिरूरची जर धरली तर ती अजून जवळपास ह्या जवळ परिसरातल्या गावातली 1000 वाढतील. 2,500 मुलं जुन्नर तालुक्यातल्या कॉलेजमध्ये त्या ठिकाणी फार्मसीला आणि इंजिनिअरिंगला जातात. म्हणून आमचं मागणं गेल्या वर्षी होतं, या वर्षी होतं की आपण गेल्या वर्षी जो ठराव मांडला की कारखान्याच्या मालकीचं फार्मसी आणि इंजिनिअरिंगचं कॉलेज का व्हावं, अनेक कॉलेजेस कारखान्यांच्या मालकीची, तसं करण्याचा आमचा मानस होता, पण तोही नाही. गेल्या वर्षीच तुम्ही बातमी लावली होती वाणी साहेब की वळसे पाटील म्हटले का अनेक बेरोजगार इंजिनियर फिरतायत, इंजिनियर कॉलेज काढून आपल्याला काय करायचे? मग आता जे कॉलेजला जातात त्यांनी शिकायचं नाही, नोकरी करता जायचं, व्यवसाय नाही करायचा. मग असे जर विचार तुमचे त्या ठिकाणी असतील तर याचा देखील आम्ही या निमित्ताने निषेध करतो. दुसरा विषय की कोजनरेशनचा 29 मेगावॅटचा कारखान्याचा वीज प्रकल्प आहे. पहिला सुरुवातीला 3 मेगावॅट स्वतःच्या याच्याकरता होतं, कॅप्टिव्ह कन्झम्पशन कारखान्याचं उभारणीचं. त्यानंतर 6 मेगावॅटचा झाला, त्याच्यानंतर 13 मेगावॅट झाला आणि आता 16 मेगावॅट झाला. असं 29 मेगावॅट क्षमता आहेत, कारण 3 आणि 6 तो चालवत नाहीत, कधी अडचण आली तर 6चा चालवतात. मग 29 मेगावॅट रोजचं जनरेशन असताना 16 मेगावॅट पॉवर ही एक्सपोर्ट झाली पाहिजे. मी म्हणतो नाही 16 झाली तर 15 मेगावॅट ही वीज रोजचे 3,60,000 युनिट एक्सपोर्ट व्हायला पाहिजेत. आणि त्यानुसार 156 दिवस कारखाना चालल्यानंतर 5 कोटी 61 लाख युनिट एक्सपोर्ट होणं अपेक्षित असताना ते फक्त 3 कोटी 24 लाख झाले, म्हणजे 2 कोटी 37 लाख युनिट ही कमी एक्सपोर्ट पॉवर झाली, की ज्याच्यामुळं जो PPA झाला, पॉवर परचेस ॲग्रीमेंट, त्यानुसार प्रति युनिटचा दर हा 4 रुपये 75 पैसे आहे आणि शासन 1 रुपया 25 पैसे अनुदान प्रति युनिटला देत असताना आज कारखान्याचं 14 कोटी रुपयाचं वीज निर्मिती ही कमी झाल्यामुळं सभासदांचं नुकसान झालेलं आहे. म्हणजे प्रति टन हा जवळपास 125 रुपयाचा भुर्दंड उत्पादन कमी झाल्यामुळं तो झालाय. तो एक विषय मला त्या ठिकाणी मांडायचा होता. आता राहिला अंतिम बाजारभावाचा विषय. आमचं म्हणणं असं होतं किंवा या वेळची प्रथा आहे ते सगळे लोक सांगतील की या अगोदरच्या काळात जेवढे आपले 23 हंगाम झाले, आपला कारखान्याचा अंतिम भाव कधी जाहीर केला जातो? वार्षिक सभेमध्ये. तुम्हाला सगळ्यांना माहिती, शेजारच्या विघ्नहरचा देखील आता वार्षिक सभेचा झाला. परंतु गेल्या वर्षी तुम्हाला माहिती आहे की ज्यावेळी मी सगळा हिशोब काढून दाखवला आणि त्यावेळी तिथं 200 रुपये प्रतिटनाला जाग्यावरती त्यांना बाजारभाव हा वाढवून द्यावा लागला. तसं या वर्षी देखील तीच परिस्थिती निर्माण होणार आहे. रेट वाढवावे लागतील. त्यांना माहिती हिशोब माझ्याकडे पूर्ण आहे, कारण तोट्यातली संस्था ही बाहेर काढण्यामध्ये मी म्हणत नाही का मी सगळं काय केलं, परंतु ह्या शेतकऱ्यांच्या जोरावरती त्यांचा विश्वास संपादन करून आपण जवळचा ऊस वगैरे आणला आणि चांगल्या प्रकारे चालवला. आणि त्याच्यामुळं हे जे काही हिशोब आहेत याचं कारण देखील असे का भीमाशंकरचा रेट डाऊन का ठेवायचा, याची काही कारण आहेत का याच्यापासून 16 ते 17 किलोमीटर वरती स्वतः सहकार मंत्र्यांचा खाजगी पराग फूड्स अँड अलाइड.